नमस्कार, मी पल्लवी चनगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. आज मी बारामती मतदारसंघातील इंदापूर तालुक्यातील निरगुडे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय निरगुडे या गावाचा आज बाजार आहे. आसपासच्या गावातील अनेक ग्रामस्थ या ठिकाणी येतात. आज ह्या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांचा कल कोणाकडे आहे हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधू. आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी वाजवणारा माणूस.
का पण?
काम त्यांचं चांगलं आहे ताईंचं. 15 वर्ष झालं त्यांचं काम चांगलं आहे, त्यांच्यामुळे त्यांनाच मतदान करायचं.
त्यांनाच.
हा.
सर, तुम्हाला खासदार म्हणून कोण आवडेल?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई का?
त्यांचं काम चांगलं आहे म्हणून.
काम चांगले आहे म्हणून. बरं. अजून ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. काका, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुकणारा माणूस?
तुतारी फुकणारा माणूस.
का बर?
त्यांचं काम चांगलं आहे, पहिल्यापासून आपले हे आहे, नेहमी आपल्या संपर्काचे आहेत, कुठली कामं केलेली आहेत म्हणून आमचं चालूच आहे सर, पहिल्यापासून आहे त्यांच्याच पाठीमागे.
त्यामुळे तुतारी.
हा, पिंपळे गावातून आम्ही बोलतो.
आपल्यासोबत अनेक ग्रामस्थ आहेत. सर, तुम्हाला खासदार म्हणून कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस?
पहिल्यापासून शरदचंद्रजी पवार यांचा साथ साथ आहे महाराष्ट्राला आणि आता त्यांची गरज आहे महाराष्ट्राला. शक्यतो यावेळी जनतेने त्यांना कौल द्यावा, त्याची गरज आहे.
आता सध्या खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का बर?
त्यांनी बऱ्याच वेळा लोकसभा गाजवली, त्यामुळे त्या लोकप्रिय आहेत थोडे.
तुमचं काय मत आहे, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल आता?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का?
सर्वसामान्य लोकांत मिसळणारी आणि जे आता स्वार्थासाठी गेले ते लोकांना काय पटलं नाही.
त्यामुळे सुप्रियाताईच.
सुप्रियाताई, तुतारी.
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 सर, तुमचं काय मत आहे?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का?
का म्हणजे काम चांगलं आहे त्यांचं.
त्यामुळे.
हा, त्यामुळे सुप्रियाताईलाच मत.
आज आपल्यासोबत ह्या गावातील छोटी मुलं देखील जोडून आहेत, त्यांचं मत काय आहे आपण जाणून घेऊया. तुम्हाला आता खासदार म्हणून बाळांना कोण आवडेल, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. सुप्रियाताई सगळ्यांना, सगळ्यांना सुप्रियाताई. का बरं सुप्रियाताई आवडतात तुम्हाला? का आवडतात?
काम केलंय म्हणून त्यांनी.
काम केलंय म्हणून. बघा, ही छोटी मुलं पण येतं, ते सांगतात की आम्हाला सुप्रियाताई आवडतात कारण त्यांनी काम केलंय म्हणून. आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडलं, सुनेत्रा वहिनी का सुप्रियाताई? तुतारी वाजवणारा माणूस का घड्याळ?
घड्याळ.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार आता, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
कोण आवडणार?
काय सांगितली की?
कोण पण, नाव काय? घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
तुतारी, तुतारी.
तुतारी. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार? सुप्रिया खासदार म्हणून आता तुम्हाला कोण आवडणार, सुमित्रा वहिनी का सुप्रियाताई?
सुप्रिया सुळे.
घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
सुप्रियाताई.
खासदार म्हणून आता तुम्हाला कोण आवडणार?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई का बर?
का बरं म्हणजे पहिल्यापासूनच त्यांनी संसदेत ह्याच्यात सगळ्यात काम केलेलं आहे, त्याच्यामुळं सुप्रियाताईच.
त्यामुळे ताईच.
हा.
ताई काम करतात.
करतातच ना. त्यांच्यामुळेच सगळं हे आहे.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार, सुप्रियाताई का सुमित्रा वहिनी? घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
तुतारी वाजवणारा माणूस.
का बर?
कारण शरद पवारने आजपर्यंत म्हणजे देशात, राज्यात असे भरीव कामगिरी केली आहे, त्यामुळे आम्हाला शरद पवार साहेबांनाच तुतारीला मतदान आम्ही देऊ.
आता तुतारीच.
तुतारी का बर?
पहिल्यापासून ते आहे.
तुम्हाला कोण आवडणार, घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
सुप्रिया सुळे.
का बर?
पहिल्यापासून मतदान तिथंच आहे आमचं.
तुतारी वाजवणारा माणूस.
का बर तुतारी का?
आज आपण बघितलं, अजितदादा भाजप बरोबर गेल्यात. शेतकऱ्यांच्या विरोधात भाजपाची बरीच जी धोरणं चालू आहेत ती शेतकऱ्याच्या विरोधातच आहेत. आज संविधान बदलायचं चाललंय त्यांचं. आपण पाहतो गॅस वाढलाय, खतं वाढल्यात, हे प्रत्येकाच्या किमती वाढल्यात, त्यामुळं आम्ही भाजपच्या विरोधातच आहे. त्यामुळं आम्ही सुप्रियाताईंबरोबर राहणार आहे.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार आता, तुतारी वाजवणारा माणूस का घड्याळ?
तुतारीवाला.
म्हणजे सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
का बर?
आमच्या भागात तीच चालते आम्हाला, म्हणजे ते बरे आहे म्हणजे आमच्या भागाला.
होय.
हा.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, तुमची कामं ते करतात म्हणून तुमच्या सगळ्यांचा कल तिकडे आहे.
हा हा.
तुमच्या गावाचं नाव काय?
निरगुडे.
निरगुडे. काका, तुमचं काय आहे? तुम्हाला कोण आवडतं, घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
तुतारी चांगली.
तुतारीच.
हो.
का बर?
आमची परिषदेत आहे, चांगला माणूस आहे, करता आहे माणूस भागात, त्याच्यामुळं
काम होत. आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी वाजवणार माणूस?
तुतारीच.
का बर तुतारी?
आता काय राहिलंय त्याचं? आता मोदीने तरी काय केलं? 2000 रुपये आपल्या पण दुधाला किती बाजार आहे? दुधाला जवळजवळ 10 रुपये लिटरला कमी झाले. म्हणजे आमचंच आम्हाला देत ना पैसे ते, दुसरं काय करते ते?
त्यामुळे तुमचं मत तुतारी.
तुतारी.
तुतारी वाजवणारा माणूस.
तुतारी का बर?
शेतकऱ्यासाठी चांगलं आहे. असं एवढंच, दुसरं काय नाही.
चल, सुरू कर. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार, सुप्रिया ताई का सुनेत्रा वहिनी?
त्याला आता बघा बघा, कुणी असलं तरी आता काय आपल्याला द्यावंच लागेल की मतदान कोणाला तरी करावंच लागेल.
बरोबर.
दोन्ही बी आपली साहित्य का नाही? आणि मग आता नाही, काम आहे आपलं सुप्रियाताईचंच काम चांगलं आहे, पण आता दोन्ही बी आपली साहित्य तसं म्हणून.
काम कोणाचं चांगलं आहे? खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार आता, घड्याळ का आ?
तुतारी, तुतारी.
तुतारी का बर?
सगळ्यात चांगली माणुसकीची.
बर, त्यामुळे तुतारी.
हा, तुतारी.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई का बर?
त्यांनी विकास चांगला केला आणि आम्हाला कोणत्याही गोष्टीत म्हणजे काय अडचण आली तरी ते आम्हाला सहकार्य करतात आणि आमच्या दवाखान्याच्या कोणत्या समस्या असतील तर त्या सोडवतात.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुनेत्रा वहिनी.
सुनेत्रा वहिनी का बर?
कारण आमच्या गावातला जे मेन सरपंच आहे.
तुमचं गाव कोणतं?
निरगुडे. ती आमचा जे सरपंच आहे नवनाथ केका म्हणून, ती सुनेत्राताई यांच्या साईटने, त्यामुळे सुनेत्रा वहिनी.
त्यामुळे सुनेत्रा वहिनी.
कारण त्यांनी आम्हाला आतापर्यंत प्रोत्साहन केले जास्त, त्यामुळे ती ज्या साईटने असेल त्या आम्ही साईट.
सांगा, खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल?
सुप्रियाताई.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई का बर?
त्यांचं आम्हाला काम आवडतं.
घड्याळ.
घड्याळ का बर?
कारण दादाचं काम मोठं आहे ना. दादा म्हणजे दादा म्हणजे दादा शेवट, आणि दादा काम म्हणजे एक नंबर, त्यामुळे घड्याळ आपल्याला आवडतं. आमचं मतदान घड्याळाच होणार.
खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस? तुतारी का बर?
आणि आमचे काम आहेत.
काका, खासदार म्हणून कोण आवडेल तुम्हाला, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस?
तुतारी.
का बर तुतारी?
आमचं पहिल्यापासून तुतारीला आहे.
आता खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडेल, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस?
मी घड्याळ बी म्हणणार नाही आणि तुतारी म्हणणार आहे. सुप्रियाताई सुळे म्हणणार.
सुप्रियाताई सुळे का बर?
प्रश्नच नाही, खूप हुशार आहेत त्या. 2-3 वेळा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. अशा सुशिक्षित आणि ज्ञान असणाऱ्याला सोडून दुसऱ्याला कोण देईल मग? आणि विशेष म्हणजे <clears throat> आता जे अजितदादांनी पवार साहेबांच्या विरुद्ध जे बंड केलेलं आहे ते सामान्य जनतेला बिलकुल आवडलेलं नाही. त्यामुळं तुम्ही जर पाहिलं असेल, आता तुम्ही सर्वे करताय, फिरताय, तुमच्या लक्षात आलं असेल की जिकडं जाईल तिकडं तुतारी असं म्हटलं जात असेल. त्यामुळे 100% ताई निवडून येणार आहे. खूप आणि काम पण आहे ना, काम आहे. आणि तिथं काय काय गप्प बसायचं का संसदेमध्ये, गप्प बसायचं का? अख्ख्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतायत ते, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतायत. आता दिसतंय का आपल्याला निवडणुकीच्या पिरियडमध्ये शेतकऱ्याचं कोण बोलतंय का काय? पण त्यांनी कितीतरी वेळा आवाज उठवलेला आहे तिथे. 100% म्हणजे अगदी 100% निवडून येणार आहेत काही झालं तर. आपल्याला तो कॉन्फिडन्स आहे. मी स्वतः जसं मतदानाचा अधिकार मिळाला आहे तेव्हापासून शरद पवारालाच मतदान करत आलेलो आहे. त्यांच्या सांगण्यावरून अजितदादाला पण एकदा मतदान केले खासदारकीसाठी, बरोबर आहे. पण आता नाही. आणि म्हातारपणामध्ये मला सांगा तुम्ही, वडिलांना कोण विसरेल का? वडिलांच्या विरुद्ध कोण बंड करेल काय? हा, आज ती सहानुभूती पवार साहेबांच्या बद्दल लोकांच्या मनात तयार झालेली आहे. त्यामुळं 100% महाराष्ट्रात पण होणार आहे. इथं तर सुप्रिया ते 100% येणार आहेत, पण महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला बदल झालेला आहे.
तुमच्या गावाचं नाव काय?
निरगुडे.
कोण आवडणार आता, घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस?
तुतारी फुकणारा माणूस.
का बर?
हाय व्हायचं जुना माणूस आहे, त्याच्यामुळं वाटतंय असावं,
त्यामुळे तुतारी. सुप्रियाताई का बर?
सुप्रिया.
सुप्रियाताई का बर? का पण सुप्रियाताई?
दुसरे कोण आहे?
बर, सुप्रियाताईच. खासदार म्हणून तुम्हाला कोण आवडणार? घड्याळ का तुतारी फुंकणारा माणूस, सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी?
राजकारणच नको.
नको का बर?
कारण का राजकारणात मी सर्व्हिसला होते, मला पेन्शन बी नाही मिळाली, माझं 5 पैशाचं काम बी नाही झालं आणि लेकरा बाळांचं नुकसान बी झालं, त्यामुळे राजकारणच नको.
म्हणजे
यांना मी मतदान करेल का नाही हे सुद्धा सांगता येत नाही, कारण का लईच नुकसान झालं माझं.
कोणी केली नाही तुमची कामं? तुम्ही कुणापाशी तुमचं मत मांडलं का?
मस्त खासदारांजवळ मांडलं, आमदारांजवळ मांडलं, जिल्हा परिषदला मांडलं, मेडिकल ऑफिसरला मांडलं, कुणीच काम केलं नाही माझं. अक्षरशः मी काम करून खाते धुणं भांड्याचं. सिस्टर आहे मी आणि रिटायर केलं मला 23 मार्च, कालच्या 31 मे 23 जूनला 23ला का आतापर्यंत माझं काम नाही झालं. त्यामुळे मला यंदा मी मतदान तुमचं मत आव्हान नाही, एक सुद्धा मत बुडवायचं नाही. 85 वर्षाला पण तुम्ही चेअर दिल्यात, व्हीलचेअर सगळं झालंय, तरी पण माझं मत यंदा नको.
तुमचं गाव कोणतं आहे?
निरगुड्याचं.
बरं, तुम्ही आता ह्या तुमच्या ह्याच्यासाठी कोणापाशी पाठपुरावा केला, कुठल्या प्रशासकीय अधिकारी किंवा राजकीय कार्यकर्त्यांपाशी, त्यांचं तुम्हाला प्रत्युत्तर काय आलं?
भरणे मामांपाशी केलं तर.
मामा काय म्हणले तुम्ही गेल्यानंतर?
ना, त्यांनी जिल्हा परिषद कळसला पाठवलं, गणपतरावच्या मुलाकडे पाटील.
तिथे गेले होते काय म्हणले?
जिल्हा परिषदला या.
हा, मग नंतर?
नाही, मग त्यांनी जिल्हा परिषदला गेले तर त्यांनी माझ्यावरती हीच लावलेत, आरोपच लावले. आणि
काय आरोप काय केले?
आरोप म्हणजे मग आपलं हे आपलं लेडीजवर आरोप लावतात ना, वर्तणूक चांगली नाही म्हणून लावलेत आरोप माझ्यावरती. पण हे आरोप सिद्ध करण्यासाठी मला त्यांनी किडनॅपची केस लावली. आणि दुसरी गोष्ट, मिस्टरांनी दिरांनी आमच्या फसवले, त्यात 2 मुलांचं माझ्या नुकसान झाले, मुलगी पण होती माझी.
तुमची मुलं काय करतात?
काय नाही, मुलगा घरीच बसून असतो आणि मुलगी 3.5 वर्ष सह्याद्री हॉस्पिटलला भरली, तिचं बी काय मिळालं नाही. सर्व्हिसमधनं आम्हाला दोघींना काढून टाकलं ना, ऑनलाईन केस चालू आहे माझ्यावरती भिगवण पोलीस.
तुमच्या मुलीला पण काढून टाकलं का? कुणी काढलं आणि का काढलं?
जिल्हा परिषद सीओ साहेब. आणि आत्ता माझ्याकडे लेटर जे मला गेल्या वर्षी 24/10 मिळाले मला 2023ला, तर ते आयुष प्रसाद साहेब आहेत ना, हा, त्यांनी माझ्यावरती कारवाई केली.